घरफोडी करणारे आंतरराज्यीय दोन सराईत चोरटे जेरबंद, शहर गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. सोलापूर. फिर्यादी सतीश शिवप्पा सोलापुरे, वय 62 वर्षे, व्यवसाय सेवानिवृत्त, राहणार घर नं. 38, कित्तूर चिन्नम्मा नगर, विजापूर रोड, सोलापूर हे दिनांक नोव्हेंबर 21, 2025 रोजी तळमजल्याच्या घरास कुलूप लावून वरच्या मजल्यावर जाऊन झोपले होते. दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांचे तळमजल्याच्या बंद घराचे कडी, कोयंडा व कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे 4,87,800 रुपये किंमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले बाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिनम 577/2025 भा. न्या. संपूर्णांक 2023 दशसहस्रांश कलम 331, 4, 305, 1 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तसेच त्याच दिवशी रात्री तक्रारदार नामे एल. श्रवणकुमार लगुन, वय 39 वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार सध्या राहणार बी. 71, पाटील नगर, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर यांचे देखील बंद घराचे अज्ञात चोरट्याने कडी, कोयंडा व कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे 19,33,000 रुपये किंमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. तसेच सदर परिसरात राहणाऱ्या सौ. पूजा सचिन जाधव यांचे घरात देखील चोरी करण्याचा प्रयत्न झालेला होता. विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत एकाच रात्रीत 03 ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी चोरी केल्याने वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी नमूद गुन्हे लागलीच उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना आदेशित केले होते. वरील घडलेल्या घरफोडीच्या घटनांचे गांभीर्य ओळखून अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याचे घटनास्थळास भेट दिली. घटनास्थळाचे परिसरातील प्राप्त CCTV footage व संकलित केलेल्या इतर तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी केल्याची पथकाने खात्री केली. त्यादरम्यान सदरचा गुन्हा करणारे दोन इसमांबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांचे पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना गोपनीय बातमी मिळाली की चोरी करणारे सराईत गुन्हेगार नामे राघवेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज शंभू नाईक, वय 32 वर्षे, मूळ राहणार येडगुंजी मंदिरजवळ, म्हणणे गिगावता, होन्नावार, जी. कारवार, राज्य कर्नाटक व त्याच.